नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे ल माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचन दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे तीनवा, एरंडी संगम तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय ततो गच्छन महिन माल एरंडी संगमे परम यच्छतु वै मया राजवे राजत्रीचवच्छवस्य वदता पुरा. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय दिले, राजेंद्र, त्यानंतर उत्तम एरंडी संगम तीर्थात जावे, ज्याविषयी राजा मी पूर्वी श्री शंकर भगवानांच्या मुखाने ऐकले आहे. पूर्वी हा प्रश्न गौरीने श्री शंकराला विचारला होता. तेव्हा श्री शंकराने अत्यंत गुप्त व कल्याणकारी वृत्त सांगितले. ईश्वर वदले, हे देवी, तू अतिशय गुप्त गोष्ट ऐक. आजपर्यंत मी ती मी कुणालाही सांगितलं नाही. श्री नर्मदाच्या परम पवित्र उत्तर तटावर गर्भहत्येचे पाप दूर करणारे, मनकामना पूर्ण करणारे, पुत्रवृद्धी करणारे उत्तम तीर्थ आहे. पार्वतीदेवीने विचारले, श्री महादेव, हे उत्तम तीर्थ गर्भहत्येचे पाप हरण करणारे व स्वर्गदर्शन कर देणारे कसे, ते कथन करा. ईश्वर वदले, हे महादेवी, श्री ब्रह्मदेवाचे मानसपुत्र नित्य अग्निहोत्र करणारे देवता व अतिथीचे पूजक अत्री नावाचे महर्षी होते. हे पार्वती, त्यांची अनुसया नावाची विख्यात गुणवंत पतिव्रता पतिपरायण पतिकार्यात तसेच कल्याणात तत्पर भार्या होती. अशा प्रकारे बराच काळ लोटला तरी त्यांची त्यांना कन्या व पुत्रप्राप्ती झाली नाही. हे महादेवी, एकदा ते दिवसाच्या तिसऱ्या प्रहारात सुखाने लेटले होते. पूर्वकालीन सुखदुःखाबद्दल बोलत होते. अत्री म्हणाले, चंद्रासन प्रियदर्शिनी कल्याणी प्रिय सर्वांग सुंदरी विद्याविनय संपन्न कमलाक्षी पूर्ण चंद्रासमान सुंदर मोठ्या कमरेच्या भारामुळे मंदगमन करणारी हे सुंदरी, तू मला प्राप्त झाली आहेस. संपूर्ण विश्वात तुझा समान अन्य कोणती स्त्री नाही. वेदवादी ब्राह्मण स्त्रीला पुत्ररूप बलवा फलवान म्हणतात. हे कल्याणमय सुंदरी, केवळ जन्म जन्मला म्हणून पुत्र असला तरी महापापी असल्यामुळे खाली पतन होणाऱ्या पित्याचे पुन्हा नामक नरकात तो रक्षण करतो. महानरकात सुद्धा गेलेले दूषित कर्मवाले पितामह आदींचा सुद्धा तो पुत्रामुळे उद्धार होतो. सुपुत्र वैतरणी गेलेल्या पितामह पितामहांचा सुद्धा उद्धार करतो. पुत्रामुळे सर्व लोक वश होतात. नातवामुळेही उत्तम गती मिळते. पणतूमुळे सदा सुख देणारा ब्रह्मलोक प्राप्त होतो. या कारणास्तव लोक परलोकात पुत्रासमान कोणी बंधू नाही बंधू नाही मध्य पुत्रासमान कोणी बंधू नाही. मध्यरात्री सदा चिंताग्रस्त असल्यामुळे त्यांचे सर्वांग ग्रीष्म ऋतूतील नदीच्या जलाप्रमाणे सुकते आहे. अनुसयेने सांगितले, हे ब्राह्मणदेव, तुम्ही जो विचार करता तो सर्व मीही करते. ज्यामुळे तुम्ही व्याकुळ होता त्यामुळे माझेही चित्त जळते. ज्या कार्यामुळे दीर्घायु गुणी पुत्र होईल त्या कार्याचा विचार केल्यास प्रजापती श्री ब्रह्मदेव प्रसन्न होतील. महर्षी अत्री म्हणाले, हे कल्याणी, जन्म जन्मल्यानंतर मी कठोर तप केले. सुंदरी, व्रत, उपवास, नियम व शाकाहारामुळे माझे शरीर दुर्लभ झाले आहे. हे महाव्रतधारी, मी अशक्त असल्यामुळे शोका शोकमग्न आहे. ही गुप्त गोष्ट मी तुला सांगितली. अनुसयेने स्पष्ट केले, पतिव्रता पतीचे कामसुख व पुत्रसुख वृद्धिंगत करणारी, धर्म अर्थ काम त्रिवर्ग साधनेत मग्न अशी पत्नी विद्वानांच्या मते प्रशंसनीय मानली आहे. पतीच्या आज्ञेशिवाय जप, तप, तीर्थयात्रा, शिवपूजा, मंत्रसाधना, गृहस्थ धर्माची उपेक्षा करून देव आराधना हे सहा स्त्रीच्या पतनास कारणीभूत आहेत. अशा प्रकारे स्त्रियांच्या व्रत साधनेतील महादोष सर्व मुनी वच वेदवचनानुसार सांगतात. या कारणास हे ब्राह्मण, मी तुमची आज्ञा घेऊन कठीण तप करीन, श्रेष्ठ देवांना प्रसन्न करीन. महर्षी अत्रे म्हणाले, महाबुद्धिवान संतोषदायी देवी, वा छान छान. हे सुस्वभावी, मी तुला आज्ञा देतो की की पुत्रार्थ तू तपश्चर्या घे. देव, मनुष्य व पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मनुष्याच्या त्रैलोक्यात स्त्री समान कोणी बांधव नाही. उत्तम स्त्री सम अन्य कोणते सुख नाही. तिची देवगणसुद्धा प्रशंसा करतात. सम्मुख दृष्टी असणारे आज्ञाधारक पुत्र व पित्यासमोर परान्मुख राहणारा अर्थात अर्थात सामना न करणारा पुत्र योग्य पत्नीपासूनच मिळतो. त्यामुळे देव, असुर, मनुष्य सारेच पत्नीची प्रशंसा करतात. महाव्रतधारी, बुद्धिवान, सत्वगुण संपन्न शुभाक्षी देवी, तू माझ्या आज्ञेचे आज्ञेने पुत्रार्थ त्वरित जप तप कर. या वाक्यांती त्वरित साष्टांग नमस्कार करून अनुसयाने सांगितले, पूज्य ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या कृपेने मी सर्व मनोकामना पूर्ण प्राप्त करीन. त्यानंतर हंसा समान विलासपूर्वक गती असलेली मृगाक्षी सुंदर अनुसया नियमबद्ध होऊन श्री शिवशंकराच्या स्वेदापासून उत्पन्न झालेली पापविनाशिका श्री नर्मदा देवीच्या तटावर पोहोचली. महर्षी अत्री महात्मा सांगत उपदेश करत होते. तिच्या केवळ दर्शनाने मनुष्य सर्व पाप पापसंचय नष्ट होतो. तिच्या जलात केवळ स्नान केल्याने मनुष्याचं अश्वमेधाचे फल प्राप्त होते. हे महादेवी, श्रद्धापूर्वक स्वतः श्री नर्मदाचे जलसेवन केल्यास ते सोमपानासम पुण्यदायी असते. याबाबत विचारणा करण्याची आवश्यकता नाही. जे शत योजना दूर राहून रात्रंदिवस श्री नर्मदाचे स्मरण करतात ते सर्व पापांपासून मुक्त होतात, रुद्रलोकात जातात. हे सुंदरी, श्री नर्मदा दोन योजनापर्यंत श्री नर्मदा जलाचे सेवन करणारे व श्री नर्मदेचे स्मरण करणे मरणोत्तर यमलोक दर्शन करत नाहीत. त्यामुळे श्री नर्मदा उत्तर तटावर शुभ एरंडी संगमात विशालाक्षी अनुसया निर्जनी स्थित होऊन शाकाहारावर निर्वाह करू लागली. मंगलमय स्तोत्र व्रता व्रताने विधी हरिहर या तिन्ही देवतांना प्रसन्न करत नियमयुक्त राहिली. हे महादेव पार्वती, त्यानंतर अनुसया ग्रीष्म ऋतूत पंचाग्नी साधने तत्पर झाली. तिने वर्षा ऋतूत ओल्या वस्त्राने चांद्रायण व्रत केले. हेमंत ऋतूत जल सदा जलात निवास केला. प्रातःकाळी स्नान करून संध्या संध्याोपासनेचे कर्म करून ती पुन्हा देव ऋषी पितृ पितृतर्पण करत होती. देवपूजन व विधीपूर्वक हवन करून विष्णू भक्तांचे पूजन करत होती. स्नान, जप, हवन आदी शुभकार्यात ती तत्पर होती. अशा प्रकारे शतपूर्व पूर्ण झाल्यास श्री शं श्री शिवशंकर, श्री विष्णू, श्री ब्रह्मा हे तिन्ही देव ब्राह्मण वेशात एरंडे संगमात अनुसयेबरोबर उपस्थित झाले. हे प्रिय, वेदपाठ करत ते ब्राह्मण अनुसयेसमक्ष उपस्थित झाले. अनुसया जप सोडून व पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे पाहत उठून उभी राहिली. त्या विशालाक्षी अनुसयेने त्या विधीपूर्वक अर्घ्य देऊन म्हटले, आज त्या माझा जन्म सफल झाला व माझी तपस्या सफल झाली. ब्राह्मणाच्या दर्शनाने मनुष्य सर्व ताप पापातून मुक्त होतो. त्यानंतर परिक्रमा करत साष्टांग नमस्कार करून अनुसया ब्राह्मणांना म्हणाली, शुद्ध अंतःकरण असलेल्या मुनींनो, मी भोजनार्थ कंदमुळे, फळे व पवित्र अन्न दे देते. ब्राह्मण वदले, उत्तम व्रतधारी देवी, तुझ्या विचित्र व तसेच वास्तविक तपाने आम्ही सर्व तुझे दर्शन करून सर्व मनोरथाने संतुष्ट झालो आहोत. तुझ्या या तप तापस व्र व्रताने महा आदर्श वाटते. तू स्वर्ग, मोक्ष व पुत्रासाठी कठीण तपस्या करत आहेस. अनुसयेने सांगितले, तपाने स्वर्ग सिद्ध होतो, तपाने उत्तम गती प्राप्त होते, तपाने धन व धन व कामप्राप्ती होते, तपानेच गुणवान पुत्र होतो. ब्राह्मण, माझ्या बुद्धीनुसार तपच सर्व मनोकामना व फल देणारे आहे. ब्राह्मण वदले, हे सूक्ष्म आकर्षक अंगाची उत्तम सौंदर्य सौंदर्यशालिनी विशालाक्षी, स्निग्ध अंग असलेली रूपवती हंसाची विलासी गती असलेली तू सर्व अंग सुंदरतेने सजली आहेस. तुला तपाचे काय प्रयोजन? तसेच स्वतःबाबत काय शोक का शोक करत आहेस? अनुसयेने सांगितले, आपण रूपधारी श्री स्वयं श्री शंकर, श्री विष्णू, श्री ब्रह्मदेव आहात का? त्याचे चिन्ह मी आपल्यात पाहत आहे. अनुसयेचे वाक्य समाप्त झाल्यावर देवांनी स्वतःचे स्वरूप प्रगट केले. ते देव करोडो सूर्यासमान प्रभा असलेले स्वस्वरूपात दृष्टिगोचर झाले. हे महादेवी, भगवान श्री विष्णू चतुर्भुज शंख चक्र गदाधारी व आळशीच्या फुन पुष्पासमान पितांबरधारी, त्यांचे वाहन गरुड होते. शिवाय ते लक्ष्मीसह होते. ते प्रसन्न मुख शोभिवंत तसे स्वतः निज स्वरूपात स्थित होते. हे पार्वती, पीतवस्त्रधारी चतुर्मुख कमळा कमळवाल्या हंसावर आरूढ हाती रुद्राक्षमाला घेतलेले लोकपितामह श्री ब्रह्मदेवी श्री नर्मदा तटा प्रगट झाले. तसेच ते संपूर्ण जगतव्यापी स्वतः साक्षात श्री महेश्वर आहेत. ते सुद्धा वृषभावर आरूढ दशास्त भस्मांगाने शोभित पंचमुखी त्रिनेत्री जटामुकुटयुक्त पंचकी मस्तकी अर्धचंद्र भूषण धारण केलेल्या अशा रूपात तेथे प्रगट झाले. त्यानंतर देवदर्शन झालं. थरथर थरथर कापत देवांकडे पुन्हा पुन्हा ती पाहून साध्वी अनुसया त्यांना म्हणाली, श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू, श्री रुद्र हे तिन्ही काय कर्म करणारे आहेत, तसे त्यांचे स्वरूप काय आहे याबाबत मी ऐकू इच्छिते. ते मला पूर्णतया सांगावे. श्री ब्रह्मदेव म्हणाले, मी वर्षाकाल आहे. मी जलसुद्धा माझे रूप आहे. मी मेघरूप मानला जातो. मीच पृथ्वीवर जला वर्षाव करतो. संध्येच्या पूर्व भागात सूर्योदय झाल्यावर मी सर्वत्र बीज रूपात उपस्थित होतो. हे सर्व श्रेष्ठ गुप्त का कारण मी तुला सांगतो. श्री विष्णू बदले, हे हेमंत ऋतू श्री विष्णू आहेत. चराचर विश्व विश्वसुद्धा त्याचेच रूप आहे. संपूर्ण जगाचे पालन हेच श्री विष्णूंचे श्रेष्ठ महात्म्य आहे. श्री रुद्रदेवांनी सांगितले, सर्व जीवांना क्षय करणारा ग्रीष्म ऋतू मलाच म्हणतात. उत्तम तप तपस्वी देवी, मीच रुद्र होऊन संपूर्ण जग खचतो. हे उत्तम व्रतधारी, अशा प्रकारे श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व श्री रुद्र हे तिन्ही देवांचे तीन संध्यारूप, तीन कालरूप, तीन अग्निरूप आहेत. त्याचप्रमाणे हे कल्याणी, श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व श्री रुद्र हे तिन्ही एकात्म एकात्मक रूपी आहेत. तुझ्या मनाला जो इष्ट वाटेल तो वर तुला देतील. अनुसयाने व्यक्त केले, मी जगात धन्य व पुण्यवान आहे. मी सदा प्रशंसनीय वंदनीय आहे, कारण माझ्यावर श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व श्री शंकर प्रसन्न आहे. जर माझ्यावर तिन्ही देव प्रसन्न आहेत तर माझ्यावर दया करून सदा त्या तीर्थावर स्व सान्निध्यात वर देणारे व्हावे. श्री रुद्र वदले, हे कल्याणी, जे तू इच्छिले तेच होईल. एरंडी नावाने प्रत्य प्रसिद्ध प्रत्यक्ष वैष्णवी माया इथे स्थित आहे, जिच्या केवळ दर्शनाने पापसंचय नष्ट होतो. चैत्र महिन्यात दिवसरात्र उपवास करून एरंडी संगमात स्नान करून ब्रह्महत्येचे पातक दूर होते. तिथे रात्री जागरण करून संध्याकाळी ब्राह्मणाला भोजन द्यावे. शास्त्रानुसार विधिपूर्वक पिंडदान करावे. पुन्हा परिक्रमा करून सोने, चांदी, वस्त्र, गाय व भूमी आदी आदी दान करावे. तिथे केलेले सव्वा दान केलेले दान सव्वा करोड पट फलदायक मानले जाते, असे स्व स्वयंभू मनूने सांगितले आहे. हे देवी, ज्याचा एरंडी संगमात मृत्यू होतो तो सहस्र युगापर्यंत रुद्रलोकात निवास करतो. या तीर्थात अहोरात्र निवास करून जो वैदिक अकरा नावे वैदिक रुद्रमंत्र जपतो तो परम परमपवित्र प्राप्त करतो. विद्यार्थी विद्या, धनार्थी धन, पुत्रार्थी पुत्र प्राप्त करतो. अशा प्रकारे मनुष्य इष्ट मनोरथ प्राप्त करतो. एरंडी व संगमात श्री नर्मदा संगमाच्या निर्मल जलात स्नान करून महापातकीसुद्धा उत्तम गती प्राप्त करतात. अनुसया म्हणाली, माझ्या भक्तीने जर आपण तिन्ही देव संतुष्ट आहात तर माझ्या भक्तीने वश कसे वश असे श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू, श्री महेश माझे पुत्र व्हावेत. श्री विष्णू वदले, पूज्य देव देव देवही पुत्रभाव प्राप्त करतात हे मी कधी ऐकले नाही. हे कल्याणी, मी तुला देवतुल्य पराक्रमी, रूपवान, गुणवान, यज्ञ करणारे, बहुश्रुत शास्त्र श्रवण करणारे पुत्र देतो. अनुसये अनुसयेने मत मांडले. भक्तांचे दुःखहरण करणारे देव जे मला इष्ट आहे नि ज्यांच्यासाठी मी प्रार्थना केली तेच आपण आपण द्यायला हवे. अश माझी जशी पुत्र कामना आहे त्याच्या विपरीत करणे योग्य नाही. श्री विष्णू वदले, पूर्वी भृगु महर्षीच्या संवादाने वश होऊन त्याचे त्यांच्या वाणीने आदर करून मी गर्भवास केला आहे. मी त्यांचाही पार पार बघत नाही. प्राचीन वृत्तांताचे स्मरण करून मी पुन्हा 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 त्याचे चिंतन करतो. असा विचार करून ब्रह्म श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री शंकर असे आम्ही सर्व तुझे अयोनिजय अयोनिज पुत्र होऊ. हे सुंदरमुखी महाबुद्धिवान देवता योनिवासात गमन करत नाही. हे देवी, संगम सानिध्याने तू प्रत्यक्ष लोकांना वरदायी एरंडी वैष्णव मातेच्या रूपात राहशील. कुंतीपुत्र श्री कुंतीपुत्र श्री नर्मदेच्या उत्तर तट तटावर तिन्ही तिन्ही देव स्थित आहेत. कृश अंगाची, श्वेत गौरवर्णीय, वृद्ध वृक्ष केसांची, जरा जरा कठोर यज्ञोपवीत मानलेली तपोनिष्ठा शुभाक्षी अनुसया देवी महेंद्र पर्वतावर पोहोचली. तिथे ती तिथे शिलातळी बसलेले महातपस्वी महर्षी अत्रींना तिने पाहिले. हे पार्वती, महर्षी अत्रीसुद्धा तिला पाहून प्रसन्न झाले. त्या अनुसयेने निजपतीला म्हटले, हे देव हे देव उठा उठा. महर्षी अत्री म्हणाले, महाबुद्धिवान महाव्रतधारी अनुसया, खूप छान, खूप छान. महर्षी गालव आदींनी अधिचिंतनीय दुर्लभ वर प्राप्त केला आहे. अनुसया म्हणाली, देवर्षी, आपल्या कृपेने मी दुर्लभ वर प्राप्त केला आहे. त्यामुळे देवगण तसेच सिद्ध व शुद्ध अंतःकरणाने असलेले ऋषी माझा माझी प्रशंसा करतात. असे सांगून त्या देवीने अति आनंदाने आपल्या पतीकडे पाहिले. ती शुभ दर्शनीय झाली. केवळ दर्शनानेच तिच्या भाळी किरणांनी घेरलेले नऊ हजार योजनाने परिमित शुभमंडल कंदप गोलकासमान आकाराचे तीन पट परिणामयुक्त होते. हे देवी, माझ्या त्याच्या मध्यात दिव्यरूपधारी सु सुवर्णासमान वर्णाचे अमृतमय करोड सूर्यासमान तेजस्वी पुरुष साक्षात स्वतः श्री ब्रह्मदेव प्रथम पुत्राच्या रूपात सोम सोमरूप चंद्राच्या नावाने प्रसिद्ध झाले. हे महादेवी, हा सोमरूपी चंद्र निज सोळा कलांनी इष्ट यज्ञ आदी धार्मिक कृत्य व संपदा करतो. हे महेश्वरी, त्या याच्या प्रतिप्रदा प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी आदी कला तसे अव्यय सोळावी कला आहे. हा चंद्र चतुर्विध लोकांच्या चराचम चराचरात्मक त्रिभुवनांसहित संपूर्ण जगताला सूक्ष्मरूप होऊन तृप्त करतो. चंद्रा चंद्र निज किरणांनी सर्व औषधीत रस शोषण पोषण करतो, म्हणून तो संपूर्ण जगताला तृप्त करणार आहे. सर्व चंद्रास्थित हवन केलेले चंद दिलेले दिलेल्या वस्तूंचा उपभोग घेतात. जेव्हा चंद्र वनस्पती सोमलतागत होतो तो काळ अमावस्येचा असतो, म्हणजेच सोमलता पौर्णिमे पौर्णिमेला पूर्णतया पल्लवित होते. कृष्ण पक्षात ती क्रमशः वर्णहीन होऊन अमावस्येला ती पूर्णतया पूर्णहीन होते. चंद्राच्या सर्व कला क्षीण होतात, त्यामुळे सोमलतेत तो क्षीण कला असलेला स्वरूपात असतो. धनवान असूनही अमावस्येच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरी भोजन करणारा अज्ञानी मनुष्य थोड्या वेळातच एक वर्षाचे शुभ कर्म नष्ट करतो. अमावस्येला वृक्षतोड करणारा मनुष्य त्या पापांमुळे यमलोकात जातो. अमावस्येला मैथुन करणाऱ्यास निःशंश ब्रह्महत्येचे पाप लागते. अमावस्येला जो नांगरतो त्याच्या पूर्वसंचित गायी नष्ट होतात. तसेच अमावस्येला जो मार्गक्रमण करतो त्याचे पितृगण त्या महिन्याभर धुली भोजन करतात. हे महादेवी, जो अमावस्येला श्राद्धकर्म करतो त्याचे पितर वर्षभर निश्चितच तृप्त राहतात. त्या तिथीला जो जो सुवर्ण, चांदी, वस्त्र आदी वस्तू उत्तम ब्राह्मणाला देतो ते सर्व तो निःशंश लाख पट प्राप्त करतो. असे गुणसंपन्न सोमरूपी प्रजापती अनुसयेने प्रथम पुत्र उत्पन्न झाले. दुसरे पुत्र दुर्वासा नावाचे सृष्टी संहार करता तसेच साक्षात श्री महेश्वर झाले. हे देवी, ते ऋषीमध्ये तप करत होते. ते प्रलयावस्थेत रुद्रभाव प्राप्त करतात. हे महा हे सुंदरी, त्या दुर्वासांनी इंद्र इंद्राला सुद्धा शाप दिला आहे. दुर्वासांच्या रूपात दुसऱ्या पुत्राची उत्पत्ती मी तुला सांगितली. तिसरा पुत्र दत्ता दत्तात्रयांच्या रू स्वरूपात भगवान मधुसूदन जे जगद्व्यापी जगन्नाथ स्वतः साक्षात जनार्दनच झाले. हे महेश्वरी, हे तिन्ही देव अनुसयेचे तीन पुत्र झाले. व वरदानामुळेच हे देवी, हे तीन देव पृथ्वीवर अवतीर्ण झाले. हे पार्थ, श्री नर्मदाच्या उत्तर तटावर पुत्र पुत्रप्राप्ती होण्यासाठी हे तीर्थ अनुसयाद्वारा स्थापित झाले आहे. सर्व पापांचा क्षय करणारे हे श्रेष्ठ तीर्थ आहे. श्री मार्कंडेय वदले, मृत्यूलोकात श्री नर्मदाविषयी एक अजून एक कथानक आश्चर्य वाटण्याजोगे आहे. राजा, ब्राह्मणाची भ्रूणहत्या झाली. राजा युधिष्ठिरने विनवले, हे निष्पाप ब्राह्मण, श्रेष्ठ दुःखार्त ब्राह्मणांचा इहलोकात सर्व पाप हरण करणारा तो इतिहास मला सांगा. श्री मार्कंडेयांनी कथन केले. श्री मार्कंडेय वदले, सुव सुवर्णशिलक नावाच्या गावात गौतमवंशी उत्तम कुलीन गोविंद नावाचा शेतकरी आर्या पुत्रासह राहत होता. तो परिवारासह सदा कृषी मार्गात मग्न होता. एकदा तो लाकडांनी गाडी भरून घरी जात होता. भुकेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने एकट्यानेच लाकडे त्वरित फेकली. पित्याचा आवाज ऐकून त्याचे त्याचे मूल रांगत रांगत तेथे आले. पण गोविंदाने घाईघाईत त्याला पाहिले नाही. बिचारे मूल लाकडाने आच्छादलेले. तान्हेने व्याकुळ झाल्यामुळे तो तो त्वरित घरात गेला आणि बैल जुंपलेली गाडी त्याने दारातच सोडली. त्याची पत्नी त्याचा स्वभाव ओळखून होती, तसे त्याला वश हो होती. मूल पडले, त्याचे मस्तक लाकडाने फाटले, तरी दीनतापूर्वक एक शब्दही न बोलता तिने मुलाला चुपचाप झोळीत ठेवले. हे राजा, मग ती पतिव्रता प्रिय पतीची सेवा करू लागली. त्यानंतर तिने स्नानादी करून भोजन शयनादी व्यवस्था केली. पतीची व्यवस्था पूर्ण झाल्यावर ती हळूहळू मुलाला उठू लागली. जेव्हा मूल उठले नाही, झोपलेलेच होते, तेव्हा तिने ते मृत झाल्याचे जाणले. ती दीनपणे रडू लागली व बेशुद्ध झाली. तिच्या रडण्याचा आवाज ऐकून गोविंदाचे मन व्याकुळ झाले. हे काय झाले असे म्हणत तोही जमिनीवर कोसळला. हे राजा, ते दोघे केस मोकळे सुटलेल्या अवस्थेत जमिनीवर पडले. जोरजोरात श्वास सोडत ते विलाप करू लागले. आता अंगणात क्रीडातूर असलेला कोणता पुत्र पाहू? हे पुत्र, तुझ्यामुळे विदीर्ण झाले हृदय मी कस कसे शांत करू? तुझ्या जन्मापर्यंत यश व अक्षय कुलसंतती पाहिल्यानंतर आता मी ऋणरहित होऊन परमगती प्राप्त करू शकेन का? प्रियपुत्र, या दीन वृद्ध वृद्धाची तूच गती आहेस. तुझ्यासहित विचार घे घेतलेले माझे सारे मनोरथ निष्फळ झाले. हे प्रियपुत्र, या व्याकुळ दीनपुत्र व बांधवारहित रडणाऱ्या जमिनीवर पडलेल्या निज मातेचे रक्षण कर. पुन्हा स्व नाव नावाच्या नरकापासून नित्याची पुत्र रक्षा करतो. त्यामुळे ब्रह्मद्वारा जो तो पुत्र संबोधला जातो. पुत्रविना घर रिक्त जाणवते. विना बांधव दिशाशून्य वाटते. लोक असत्य सांगतात की चंदन सर्वात शीतल असते. पुत्राच्या अंगाचा स्पर्श चंदनापेक्षा शीतल असतो. पित्याची दाढी पकडून खेळणारा, धुळीने माखलेल्या शरीर शरीराच्या मांडीत बसलेला पुत्र पुण्येन पाहू शकत नाही. जगात वीणा नावाच्या नावाच्या वाद्याचा स्वर अतिशय सुंदर मानतात, पण पुत्राच्या रडण्याचा आवाज त्याहून अधिक आनंददायी असतो. समजूतदार लोक पशुपक्षी, कावळे, पो पशुयोनी त्या सर्वात पुत्राला प्रिय मानतात. मासे, घोडे, कासव, मगर आदीसुद्धा पुत्राच्या उत्पत्तीने प्रसन्न होतात व पुत्राचा मृत्यू झाल्यास दुःख अनुभवतात. प्रिय पुत्र, मी कमनशिबी आहे. हे राजा, राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी ऋषी समुदाय एकत्रित केला होता. इंद्राच्या स्थानी स्थिर राहून त्यासाठी त्याच्या आसनाचे प्रक्षेपण प्रोक्षण केले होते. हे पांडव, स्वर्गसुख पुन्हा पुत्रापेक्षा वेगळे नाही. या कारणास्तव पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथाने उत्तम यज्ञ केला होता. त्या यज्ञाच्या प्रभावामुळेच त्याचे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे पुत्र झाले. ज्या अमित तेजस्वी परशुरामाने कार्तवीर्य सहस्रार्जुनाला पराजित केले तो परशुराम अष्टवर्षे श्रीरामाकडून पराजित झाला. एकट्या श्रीरामाने शत्रूला शत्रूंना पराभूत करणाऱ्या वानर ब बालीला ठार केले. श्री ब्रह्मदेवाचा पणतू रावणाला पाहून त्रैलोक्य कापत होते, पण बंधू बांधवांसहित श्रीरामाकडून मारला गेला. अशा प्रकारे पुत्राशिवाय मनुष्य लोकात काही सुख नाही. ज्याच्या श्रीसंग वंश वंशासाठी, ज्याची वाणी धर्मसाध्य स्वर्गासाठी, ज्याचे शुद्ध अन्न ब्राह्मणासाठी, ते निश्चितच स्वर्गात निवास करतात. असे समजावे की ब्रह्महत्या व अश्वमेध यज्ञापेक्षा महान कोणते पापपुण्य नाही. तसे पाहिले तर पुत्रोक्ती आणि वि विपत्तीपेक्षा महान कोणतेही सुख नाही. मी आता काय सांगू? पुत्रविना सुख नाही. अशा प्रकारे तो गोविंद पुन्हा पुन्हा अनेक प्रकारचे दुःखमय विलाप करत होता. लोकांनी खूप आश्वासन दिल्यावर ब्राह्मण पुत्राला घेऊन बाहेर निघाला. ती तिथे विधीपूर्वक कर्माने तो बालकाला अंतिम संस्कार करून दुःखाने व्याकुळ होऊन घरी येऊन दोघे राहू लागले. युधिष्ठिर जेव्हा रात्र झाली तेव्हा गोविंद पुत्रशोकाने पीडित होऊन जमिनीवर झोपला. त्या दुःखपीडित पतीला पत्नीने किड्याच्या राशीत पाहिले पाहिले. ती त्या पतीला प या प्रकारे पापयुक्त पाहून महादुःखात बुडाली. अशा प्रकारे दुःखमय अवस्थेत सारी रात्र निघून गेली. पशुपालकाने घरून गाई म्हशींना मुक्त करून वनात नेले. जंगलात सर्व गाई म्हशींना चरवायला सोडून तो पुन्हा घरी आला. पशुपालकाने ब्राह्मण गोविंदाला सांगितले, हे स्वामी, जोपर्यंत मी भोजन करतो तोपर्यंत तुम्ही जंगलात जाऊन गाई म्हशींचे रक्षण करा. तेव्हा तो ब्राह्मण त्वरित गाई म्हशींची राखण करण्यासाठी गेला. तिथे त्याने गाई म्हशींना पाहिले. शेतीसमोर पळत पळत तो ब्राह्मण एरंडी श्री नर्मदा संगमावर पोहोचला. गाई म्हशींच्या पाठोपाठ त्याने त्या संगमात जलात प्रवेश केला. अति ताणल्यामुळे त्याने तेथील जल सेवन केले. तहान भागल्यावर त्या थोडे अधिक जल प्राशन करून जलाने नेत्र शुद्ध करून तो संध्याकाळी घरी लोटला. भोजन करून दुःखित होऊन तो पुन्हा रात्री तो रात्री पुन्हा झोपी गेला. शोकभ्रमाने निराश होऊन तो निद्राधीन झाला. युधिष्ठिर मध्यरात्री त्याच्या पत्नीने निजपतीचे शरीर जागी कृमींनी लपटलेले तर काही जागी कृमी रहित पाहिले. तेव्हा त्या ऐश्वर्युक्त गुणवंती पतीने भयभीत चित्ताने त्या ब्राह्मणाला त्याच्या पापासंबंधी निवेदन केले. पत्नी म्हणाली, पाच दिवसापूर्वी तुम्ही जेव्हा लाकडे फेकत होता तेव्हा घरामागून आलेला पुत्र तुमच्याद्वारा आज्ञाने मारला गेला. ते गुप्त घोर पाप मी तुम्हाला सांगितले नाही. ते पाप गुप्त ठेवल्यामुळे मी रात्रंदिवस जळते आहे. मी न तुमचे शरीर सुखपूर्वक पाहते न स्वतःचे शरीर सुखपूर्वक पाहते. निद्रा तुमच्या सुखोपभोगाचे शमन झाले आहे. मनु मनुस्मृतीत महर्षीद्वारा हा श्लोक सांगितला जातो. त्याच्या स्मरणाने माझे दुःख शांत होत नाही. सांगितल्याने धर्म नष्ट होतो, पण गुप्त ठेवल्यास धर्माची वृद्धी होते. लोकपरलोकात हाच नियम आहे. अशा प्रकारे पापसुद्धा सर्वांना सांगितल्यावर नष्ट होते, पण गुप्त ठेवल्यास ते वाढते. रात्री विचार करता करता मी भयाने व्याकुळ झाले. किड्यामध्ये तुम्हाला पाहिल्याचे मी कोणाला सांगू? आज पुन्हा बालकाच्या हत्येचे उत्पन्न किड्यांनी व्याप्त असे असे तुम्हाला पाहिले आहे. ते काही ठिकाणी तुम्हाला चावत आहेत तर काही ठिकाणी जवळजवळ नष्ट झाले आहेत. त्याचे वारंवार स्मरण करून विचार करते, पण लक्षात येत नाही की यामागील कारण काय आहे. तेव्हा तुम्हाला विचारते, तुम्ही मला सांगा. तलाव अथवा कोणती तरी नदी, तीर्थ वा देवपूजन आदी जिथे तुम्ही जिथे कुठे तुम्ही गेला असाल तर त्याचाच हा प्रभाव आहे, अन्य प्रभाव नाही असे माझे मत आहे. हे भरत वंश वंशोत्पन्न राजश्रेष्ठ, असे सांगितल्यावर पत्नीला ब्राह्मणाने साशंक होऊन दिवसाचा संपूर्ण वृत्तांत सांगितला. आज मी गाई म्हशींसाठी एरंडी संगमावर गेलो, तिथे नाभीपर्यंत जलात जाऊन खूप जल प्यालो. आज मी अन्य कोणते तीर्थ, नदी वा तलाव जाणत नाही. हे सुंदरी, मी तुला खरोखर सांगतो. हे सर्व कळल्यावर ती सुंदरी उपवास करू लागली. काही काळानंतर तो ब्राह्मण एरंडीसह पत्नीसह एरंडी संगमावर गेला. तिथे सुंदर पवित्र जलात स्नान करून भगवान सूर्याला प्रणाम करून उमादेवीसह देवेश श्री शंकराला त्याने स्नान घातले. पंचगव्य, गंध, चंदन, माला आदी धूपनी नैवेद्याने वेदत्रयी स्वरूप लिंग आणि मंगलमय देवी कात्यायनीची पूजा करून पतीसह पतिव्रतेने रात्री जागरण रात्री जागरण केले. हे भरतवंशोत्पन्न राजा, त्यानंतर निर्वाण प्राप्तकाळी प्रयत्नपूर्वक गोविंदाने गोदान, सुवर्णदान, वस्त्र, अन्नदानाने यथाशक्ती श्रेष्ठ ब्राह्मणाची पूजा केली. राजा, तो ब्राह्मण पापरहित होऊन निज पत्नीसह घरी परतला. अशा प्रकारे जो भक्तिपूर्वक व गोविंदाचे उत्तम आख्यान श्रवण व पठण करतो त्याचे गर्भहत्या व बालहत्येपासून उत्पन्न होणारे पाप नष्ट होते. तो प्रलयकालापर्यंत शिवलोकात क्रीडा करतो. हे श्रेष्ठ राजा, तो अश्विन व चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला उपवास करून जितेंद्रिय सात्विक भावने शिव मंदिरात निवास करतो. त्रिशूळ त्रिशूळधारी श्री ने श्री त्रिनेत्री शंकराचे ध्यान करत हंसाचा वध करणाऱ्या शंख चक्र गदाधारी पक्षराज गरुडारूढ गरुडारूढ त्रैलोक्याला वरदायी श्री विष्णूचे तसे हंसा हंसासनावर स्थित चतुर्मुख सर्व सृष्टिकर्ता क कमलाकर श्री ब्रह्मदेवाचे स्ना ध्यान करतो. शिवाय त्या उत्तम तीर्थ रात्री निवास करतो. त्यानंतर अष्टमी तिथीला प्रातःकाळी सर्व दोषरहित ब्राह्मणांचे पूजन करतो. तर सर्व अवयवांनी पूर्ण, सर्व शास्त्रात निपुण, नित्य वेदाभ्यासात तत्पर, निज भार्य प्रेम करणारे, श्राद्ध दान तसे व्रता योग्य अशा ब्राह्मणांचे अति प्रेमाने पूजन करून हे पांडुपुत्र तिथे पितृ पूजन देवपूजन करतो आणि एरंडी संग आणि एरंडी नदीच्या संगमात पिंडदान व तर्पण करतो. तो त्वरित प्रेतभावातून मुक्त होतो. तिथे मनुष्याने निरंतर अन्नदान द्यावे. हे कुंतीपुत्र, नांगराबरोबर शुभ लक्षणांनी युक्त ओझे वाहण्यास समर्थ समर्थ पुष्ट बैल द्यावे. द्रो द्रोणांच्या संख्येने परिमित धान्य द्यावे. भूषणाने भू भूषण वासराले दुभती श्वेतवर्ण तरुण अथवा लाल रंगाची कृष्ण कपिला गाय दूध काढण्याच्या कांस्य पात्रासहित शिवाय सोने अथवा चांदीच्या खुरांनी युक्त सोन्याचे शिंग असलेली सवत्स गाय उत्तम ब्राह्मणाला देऊन जगत्स्वामी श्री शिवशंकर, श्री विष्णू, श्री ब्रह्मा माझ्यावर प्रसन्न व्हावेत. संसाराचे रक्षण करणे गोमाता माझा उद्धार कर. हे कुंतीपुत्र, तिथे स्त्रिया पुत्रार्थ एरंडी संगमात चतुर्वेदांच्या रुद्रसुक्तांनी स्नान घातले जातात. तिथे चार ब्राह्मणांनी वा दोन उत्तम व योग्य ब्राह्मणांनी सुद्धा स्नान कर्म करावे. एका जलाच्या घड्याने दोघांवर अभिषेक करावा. चतुर्वेद एक ब्राह्मण अथवा सामवेदाचे गायन करणाऱ्या ब्राह्मणाकरवी स्नानक्रिया करवी. पंचरत्नासहित सुगंधाने जलाने भरलेल्या सर्व औषधांनी मिश्रित आम्र अथवा पिंपळ पानाने शो शोभित श्वेतवस्त्राने लपटलेले सम सफेद चंदनाने भूषित शुभ्र पुष्पांनी वेढलेला असा घडा सिद्ध करून उत्तम पुत्रार्थी उत्तम आचाराद्वारा कांस्य पात्रात मध्यभागी ठेवा. अंगवस्त्र, आभरण आदी सर्व त्यागन्या योगमंडलात ठेवावे. त्यानंतर स्वसिद्धीसाठी श्री सूर्यनारायण तसेच श्री शंकर स्वरूप आचार्यांना प्रणाम करून देवीच्या उत्तम भवनात मधुर भोजन द्यावे. ब्राह्मणाला उत्तम फळ, छत्री, तांबूल पदार्थाने गाडी आदी दान करावे. असे करणारा दुःख दुःखरहित होतो. तो प्रलय परा प्रलयापर्यंत दु सूर्यलोकात क्रीडा करतो. तिथे केलेले दान करोडोपट होते. ज्या प्रकारे सर्व नद्या वि समुद्रात विलीन होतात त्या प्रकारे मनुष्याचे सर्व पाप एरंडी संगमात नष्ट होते. बाण सोडला तो जितक्या दूर जाऊन पडेल तितकी भूमी तीर्थौषधी मानली जाते. हे राजा, एरंडी संगमात भ्रूणहत्या व बालहत्या समान सर्व पाप नष्ट होते असे श्री शंकराचार्यांनी सांगितले आहे. राजश्रेष्ठ, त्या तीर्थात देहत्याग करणारा उत्तम लोकात सुखद भोग भोगतो. कावळे, बगळे, कबूतर, घुबड आणि पशु संगमाच्या जलाच्या स्पर्शाने उत्तम गती प्राप्त करतात. तसे वृक्षांना सुद्धा उत्तम गती प्राप्त होते. जे योनिभोजन योनी जे योनिजन ब्रह्मपदाच्या तत्त्वज्ञाने प्रगती प्राप्त करतात त्यांना एरंडी दर्शन घेतले दर्शन घेतले आहे. मन्मथेश्वर महादेवाचे दर्शन घेतले आहे. ज्याच्यावर क्रोधित होऊन यमराज तरी काय करू शकतात? यमराजही सौम्य होऊन त्याचे कल्याण करतात. हे जे संगमातून निघाले माती नित्य शरीराला लावतात त्याचे भ्रूण इत्यादी पाप निसंदेह नष्ट होते. एरंडी श्री नर्मदा संगमात लोटांगण घालणारा मनुष्य सर्व पापातून मुक्त होऊन शोक व दुःखरहित प्राप पद प्राप्त करतो. आश्रमात राहून जो एरंडी श्री नर्मदा संगमाचे कथन करतो तो पूर्ण पापमुक्त होतो. हे सत्य भाष्य श्री शंकराचे एरंडी वृक्षाचे अगर्भा पाहिल्यावर मनुष्य निज पापातून मुक विभुक्त विमुक्त होतो. जे या पुण्यतीर्थाच्या वर्णने पठण करतात व भक्तिपूर्वक श्रवण करतात ते सुद्धा पापमुक्त होतात. राजा, हे सर्व एरंडी संगमाचे महात्म्य मी सांगितले. पुढे सर्व पापविनाशक अन्य तीर्थाचे वर्णन करेन, लक्षपूर्वक ऐका. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील एरंडी संगमतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे तीन अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.